आमचे ज्येष्ठ नेते आहेत, भारतीय जनता पार्टीचे सहयोगी सदस्य आहेत, त्यामुळे त्यांनी कोणत्या उद्देशानं आजची उमेदवारी जाहीर केला हे तपासून घ्यावं लागेल. त्यांनी आज उमेदवारी जाहीर केल्या तर निश्चितपणे आमचे वरिष्ठ नेते, भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते निश्चितपणे त्यांची समजूत घालतील आणि प्रकाश अण्णांना या प्रवाहामध्ये आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेने प्रवाहामध्ये आणून आणि मोदीजींना पंतप्रधान करण्या पंतप्रधान करण्याकरता जो अधिकृत उमेदवार दिलेला आहे त्या पाठीशी राहण्यासाठी प्रयत्न करते, निश्चितपणे आपल्याला खात्री आहे.
मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी धैर्यशील माने पण आता अं, उमेदवारी म्हणजे रिंगणात आहेत निवडणुकीच्या आणि प्रकाशांना पण तेच करतात, त्यामुळे तुम्ही आणि कार्यकर्ते कसं बघता?
प्रकाश अण्णांचा काही गैरसमज झाला असेल, निश्चितपणे आमचे सर्व वरिष्ठ नेते मान्य देवेंद्रजी असतील, मान्य एकनाथ शिंदे साहेब असतील, ते निश्चित सगळे मंडळी प्रकाश अण्णांच्या समजून काढतील आणि त्याचा जो गैरसमज असेल दूर करून निश्चितपणे प्रकाश अण्णांना या आमच्या प्रवाहात आणण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न होईल.